गुड मॉर्निंग, नमस्कार मैत्रिणींनो. इथे सकाळची सकाळची तयारी चालू आहे आणि आज मी खिचडी लावली आहे फक्त. इथे बटाटे मस्त कापून पाण्यात ठेवले मिठाच्या आणि मस्त खिचडी बनवायची तयारी होती. तर इथे खिचडी छान डाळ आणि ते टाकून शिजवून घेतली, गाजर किसलेलं आणि टोमॅटो, मुगाची डाळ आणि इंद्रायणी तांदूळ. आणि त्याला इथे तडका लावून घेते, राई, जिरं, थोड्याशा लाल मिरच्या, हिंग टाकायचा आणि छान अशी खिचडी अशी घोटून घेतली आहे. आणि मस्त हिरव्या मिरच्या, कढीपत्ता वगैरे टाकून छान लसणाची अशी फोडणी दिली आहे. आणि इथे हे जिरा आलू बनवायचे, ते मस्त याचे क्यूब बनवून फ्राय करून घेतले, वरतून त्याला मसाले टाकले ते आणि छान आपली अशी खिचडी आणि बटाटे फ्राय रेडी आहे. साहेब निघालेत ऑफिसला जायला. गुड मॉर्निंग मैत्रिणी, झाली मस्त आपली तयारी आणि आता कामावर निघायचं आहे. रात्री खूप लेट झालं, काल गावी गेलेलो आम्ही, लग्न होतं, लग्नासाठी गेलेलो. तर रात्री साडेबारा पावणे एक वाजले आम्हाला यायला. तर छान कालचा दिवस मस्त होता, एन्जॉय केला. सगळे माझे जुने लोक भेटले. मी ज्या काकांकडे होते माझ्या लहान असताना, तर त्यांचे काकांचे शेजारी आहे, नातेवाईक पण लागतात आहे, शेजारी पण आहे. तर त्यांच्या मुलीचं लग्न होतं पाबळ आमच्या गावी. तर तिकडे आम्ही काल लग्नाला गेलो होतो. मस्त एन्जॉय करत गेलो गाडीमध्ये, खूप छान अशी गाणी ऐकत वगैरे आणि छान वाटतं असं सगळेजण सोबत असले की मस्त जुनी गाणी ऐकत गेलो, मस्त एन्जॉय केला, गप्पा गोष्टी. लग्नामध्ये गेल्यानंतर सगळे जुने काकाचे फ्रेंड म्हणू शकता, नातेवाईक म्हणू शकता आणि लग्न कार्यामध्ये गेल्यावरच असे सगळ्या लोकांची भेट वगैरे होते. छान वाटलं सगळ्यांना भेटून, मस्त जुन्या आठवणी ताज्या झाल्या सगळ्या. आणि मला खूप जीव लावला त्या लोकांनी सगळ्यांनी, खूप मस्त मला सांभाळायचे वगैरे सगळे. मी लहान होते काकाकडे आले तेव्हा, खूप मस्त मला सगळ्या मामी ज्या आहेत माझ्या सगळ्यांनी खूप छान जीव लावला मला, सगळे सोबत घेऊन फिरायचे वगैरे. आणि सगळ्यांना तसं कौतुक पण वाटायचं. मी लहान असतानाच जेवण करायला शिकली होती, तर सगळेजण बोलायचे विलास ही एवढी लहान आहे, माझ्या काकांचं नाव आहे विलास, तर बोलायचे एवढी लहान आहे ही काय स्वयंपाक करणार आहे का, नाना बोलायचे तिला सगळं येतं करायला. तर खूप छान वाटलं मला काल सगळ्यांना भेटून आणि खूप मस्त एन्जॉय केला काल आम्ही. घरी पण गेलो थोडंसं आईकडे, मस्त घरी गेल्यानंतर शेतात वगैरे गेलो, थोडं ताजा भाजीपाला वगैरे काढला सगळा. मस्त आईचं मन काय राहत नव्हतं आता, हे घेऊन जा ते घेऊन जा, बोला आता येणारच आहे परत पुढच्या आठवड्यामध्ये, काही देऊ नको नाही काय नको. आता पुढच्या आठवड्यात माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, तर आम्ही परत जाणार आहे मामाच्या मुलाच्या लग्नाला पुढच्या शुक्रवारी. तर तेव्हा परत गावचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील. आणि आता खूप छान वातावरण आहे गावाला, थोडीशी थंडी आहे, थोडीशी नाही बऱ्यापैकी थंडी आहे. संध्याकाळी मस्त थंडी वगैरे असते. आम्ही संध्याकाळी काल साडेसहाचं म्हणजे साडेसहाला लग्न झालं, पावणे सहाचं लग्न होतं, सहा वाजता लागलं.
आणि छान लग्न झालं मस्त, नवरा नवरी पण छान आहे दोघी पण मस्त छान असं लग्न वगैरे करून काल आम्ही गावावरून उशिराच झालं उशिराच झाला रात्री झोपायला, तरी पण आज सकाळी उठून आता थोडंसंच यांना डाळ खिचडी केली आणि मस्त बटाट्याची क्यूब बनवून फ्राय करून जिरा आलू टाईप असं मस्त करून दिले ते. कारण इच्छा नव्हती आज मला डबा करायची, तो बोला जाऊ दे आता बाहेरचं खाण्यापेक्षा घरातलंच काहीतरी करून दिलेलं बरं. बाहेरून पण तसे काही घेतलं तर डाळ भात भाजी चपातीच घेणार आहे, त्यापेक्षा आपलं घरातलं काहीतरी खिचडी करून दिली तरी पण चालतं यांना. आणि ह्यांचं काही नसतं असं जेवणाचं का मला हेच हवं मला तेच हवं, फक्त जेवायला द्या, काही द्या पण जेवण द्या. मग त्याच्यासाठी बोललं चला आता यांना पटकन अशी डाळ खिचडी करून देते, इच्छा नसतानाही केली आहे. मस्त नाश्त्याला चपाती आणि चहा केला, मस्त तूप लावलेली गरम गरम चपाती. तर छान होता कालचा दिवस, एन्जॉय केला. तुम्ही पण आमचे व्हिडिओ बघून एन्जॉय करा, मस्त गावचं वातावरण वगैरे बघायला मिळेल कधी कधी. आणि आता होतं तसं जाणं गावाला. आणि ह्या वर्षी लग्न खूप लवकर आहेत, जशी काही मे महिन्यात असतात ते गेल्या वर्षी पावसाने गोंधळ केल्यामुळे ह्या वर्षी लग्न दिवाळीच्या नंतरच आहे तशी सगळ्यांची. तर आता बघूया पुढच्या आठवड्यात परत आमचं जाणं होणारच आहे, परत गावचे व्हिडिओ येतील तुम्हाला बघायला. आणि आता आपला टाईम झाला आहे कामावर जायचा, तर आता किती साडेदहा वाजले ते, जाऊया कामावरती. घरातलं तरी काम आवरून घेतलं आहे आज, काही नाही केलं एवढं, तर एवढं काही काम पण नव्हतं, येते पटकन कामं करून. आणि आज सोमवार आहे, तर चला मैत्रिणी परत दिवसभराचं काय असेल रुटीन तुमच्याशी शेअर होईलच. नक्की व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओला छान प्रतिसाद देत जा, छान मस्त व्हिडिओला लाईक करत जा, मस्त व्हिडिओ बघून व्हिडिओला छान छान कमेंट करत जा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करत जा मैत्रिणी. चल सात माळे चढून जायचे, लिफ्ट बंद आहे, कशाला बंद होते माहिती नाही, यांची लिफ्ट सारखी सारखी बंदच आहे. चलो निकलते धीरे धीरे, अंधार पण आहे आणि चढून पण जायचे, जीवावर येतं सात माळे चढायला. इथे मैत्रिणी मस्त असं चिकन सूप बनवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी दोन मिरच्या, मीठ आणि थोडंसं आलं आणि लसूण छान असं कुटवून घ्यायचं याच्यामध्ये आणि जाडसरच कुटायचं. कुकरमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये छान असं धुतलेलं चिकन ॲड करायचं आहे आणि चिकन ॲड केल्यानंतर चांगलं त्याला परतून असं सॉटे करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये हे आपण जे कुटून घेतलेली मिरची लसूण वगैरे आहे ते टाकून त्याला छान असं परतवून घ्यायचं. आणि तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी टाकून तुम्ही कुकरला अशा छान सिट्या काढून घ्यायच्या. ते थोडीशी हळद, तुम्ही अजून तुम्हाला मसाले पाहिजे तर तुम्ही ॲड करू शकता.
मिरचीचा छान असा रंग आलेला आहे.
मला साधं सिंपल बनवायला सांगितलेलं मॅडमनी, त्याच्यामुळे मी आज असं बनवलं आणि छान लागतं हे पण भाताबरोबर थंडीच्या दिवसामध्ये मस्त असं चिकनचं सूप आणि हे प्लेन राईससोबतच खायचं, असं छान लागतं.
तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता आणि मस्त दोन शिट्ट्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या अशा आणि छान असं सूप तयार आहे. याच्यावरती तुम्ही कोथिंबीर टाकू शकता.
मस्त असं बनवलेलं आहे छान गरमागरम थंडीच्या दिवसामध्ये. आणि ते संध्याकाळी घरी आल्यावरती आमच्या रात्रीच्या जेवणाची तयारी, मस्त काळं वांगं आहे भरताचं, वांग्याची कापं करून घेतली, त्याला हळद, लाल मिरची पावडर, मीठ आणि धनेपूड लावून घेतली आणि छान असं शॅलो फ्राय केलं तव्यामध्ये. आणि डाळ भातासोबत एक नंबर लागतं. कधी ट्राय करून बघा तुम्ही. मला भरीत बनवायचं होतं पण नंतरून डाळ भात केला, तर त्याच्यासाठी मग ही अशी छान अशी तांदळाचं पीठ पण लावू शकता, पण असे पण क्रिस्पी होतात ते, तर छान लागतं ते. आणि मस्त टेस्टी नुसतं हे वांग्याच्या कालवणा वांग्याच्या कापामध्ये तुम्ही भात पण कापू मिक्स करून खाल्लं तरी छान लागतं. आणि डाळ भातासोबत एक नंबरच लागतं ते. आम्हाला खूप आवडतं ते, मस्त आहे अशी. आणि छान असं रात्रीचं जेवण आमचं तयार आहे मस्त. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन चार रेसिपी मिळालेल्या असतील मैत्रिणींना नक्की. आणि सकाळी आज मी खिचडी बनवली होती, कारण रात्री उशीर झाला आम्हाला गावावरून यायला, त्याच्यासाठी मग मी पटापट बोला आज डबाला चपाती करायची मला मूड नव्हता, पण तरी पण नाश्त्याला चपात्या वगैरे केलेल्या, दोन चपात्या नाश्त्याला केलेल्या. आणि मस्त अशी इथं डाळ रेडी आहे, भात रेडी आहे गरमागरम. हे असं सर्विंग केलं आहे मस्त तूप टाकून डाळ भात वांग्याची कापं. कसा वाटला मैत्रिणी व्हिडिओ, कसा नाही नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.